पहाटे जेव्हा कल्पनाला जाग आली तेव्हा तिला खूप आनंद झाला, कारण आज तिचा मुलगा यश 5 वर्षांचा झाला होता. तिला हा दिवस खूप चांगला साजरा करायचा होता. जरी ते मध्यमवर्गीय कुटुंबातील असले आणि त्यांनी मोठ्या पार्ट्या वगैरे केल्या नसल्या तरी पण घरी तिला खास पदार्थ खायचे होते आणि कुठेतरी फिरायला जायचे होते. भल्या पहाटे कल्पनाने तिचे पती महेशला सांगितले की आज आपल्या यशचा वाढदिवस आहे, आज तुम्हाला ऑफिसमधून सुट्टी घ्यावी लागेल. तेव्हा महेश हसत हसत म्हणाला, हो का? मी कालच ऑफिसमध्ये बॉसला सांगितलं होतं मी आज ऑफिसला येणार नाही म्हणून. हे ऐकून कल्पना खुश झाली आणि म्हणाली, मी पटकन नाश्ता बनवते. दुपारी बाहेरून पावभाजी मागवूया आपण आणि संध्याकाळी सहकुटुंब एकत्र बाहेर जाऊ. महेशने कल्पनाला जवळ ओढलं आणि म्हणाला, तू प्रत्येक प्रसंगाचे अचूक नियोजन करतेस. तू आईबाबांना सांगितलेस का आपल्याला संध्याकाळी बाहेर जायचं आहे ते? तेव्हा कल्पना हळूच हसत म्हणाली, नाही, आधी तुला विचारावं असं मला वाटलं. मी आत्ता जाऊन त्यांना पण सांगते. तेवढ्यात महेशचा फोन वाजला. त्याला ऑफिसमधून कॉल आला होता. ऑफिसमधला कॉल बघताच कल्पना चिडली आणि म्हणाली, हे बघा, आजही ऑफिसचे लोक तुम्हाला सोडत नाही. तेव्हा महेशने हसत फोन रिसीव्ह केला. नंतर फोन ठेवल्यावर तो हळूच म्हणाला, कल्पना ऐक ना, रागवू नकोस, पण मला थोडा वेळ ऑफिसला जावेच लागेल. हे ऐकून कल्पना एक उसासा टाकत म्हणाली, माझा मूड आता बिघडला आहे. तू जेव्हा कधी सुट्टी घेतो तेव्हा तुझ्या ऑफिसचे लोक तुला फोन करतात आणि बोलावून घेतात. महेश म्हणाला, यार, एक महत्त्वाची मीटिंग अर्जंट आली आहे, नाहीतर बॉसने मला कधीच बोलावले नसते. तो स्वतः म्हणत होता की मीटिंग संपल्यावर तू लवकर घरी परत जा. आता कल्पना काय म्हणणार? ती म्हणाली, ठीक आहे, मी नाश्ता बनवते, दुपारी तुम्ही वेळेवर घरी या. बाकीचे प्लॅनिंग तसेच राहील ना? महेश म्हणाला, हो नक्कीच. दुपारी पावभाजी खाऊन संध्याकाळी आपण सहकुटुंब बाहेर जाऊया आणि बाहेरचे जेवण करून येऊया. आता लवकर नाश्ता तयार कर, नाहीतर मला उशीर होईल.
कल्पना पटकन स्वयंपाकघरामध्ये गेली आणि सर्वांसाठी तिने गरमागरम चहा आणि पोहे बनवले. नाश्ता करून महेश ऑफिसला निघाला. इकडे कल्पनाच्या सासूबाई वाईट चेहरा करून म्हणाल्या, सुनबाई, फारच बेचव पोहे केलेस तू. अजिबात चव नव्हती. तू घाईघाईत खूप मीठ घातल्यासारखं मला वाटतंय. कल्पना आश्चर्यचकित झाली. तिने पोहे चाखले होते आणि ते एकदम परफेक्ट झाले होते. तिने पुन्हा पोहे खाऊन पाहिले, पण त्यात मीठ जास्त आहे असे तिला वाटले नाही. आता तिची सासू म्हणाली, सुनबाई, तू मीठ कमी घातले असते तर मी वरून मीठ टाकून घेतले असते. त्या सुनेच्या स्वयंपाकाची तक्रार करत म्हणाल्या. पण आता कल्पना तरी काय करू शकते? तेव्हा तिचे सासरे सुहासजी म्हणाले, अगं, मीठ अगदी बरोबर आहे. तू सुनबाईने बनवलेल्या पदार्थात नेहमी दोष शोधत बसतेस का? अन्नाचा अपमान करू नकोस. चल लवकर, नाश्ता उरकून जाऊया. आज वॉर्डरोब काढायचा आहे ना? सुहासजी सुनेकडे समाधानी नजरेने पाहत म्हणाले. तेव्हा कल्पनाची सासू नाश्ता करू लागल्या. कल्पनानेही नाश्ता केला. तिची सासू आणि सासरे त्यांच्या खोलीत जात असतात तेव्हा कल्पना म्हणू लागली, आई, मी आज दुपारी बाहेरून पावभाजी मागवत आहे आणि संध्याकाळी आपण सर्वजण बाहेर फिरायला जाऊया. आज यशचा वाढदिवस आहे. सुनबाई, इतकं करायची काय गरज आहे? ठीक आहे, तू स्वतः सगळं ठरवलं आहेस तर मग मला काय सांगतेस? माझ्या मुलाचे पैसे खर्च करण्यात तुला मजा येते. यश अजून लहान आहे, त्याला कसं कळणार की त्याचा वाढदिवस आहे? हे ऐकून कल्पनाचा चेहरा पडला. घरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होईल असे कोणतेही चांगले काम तिने करण्याचा प्रयत्न केला की तिची सासू तिला टोमणे मारायची आणि मग कल्पनाच्या चेहऱ्यावर उदास भाव यायचे. कल्पनाचे सासरे सुहासजींनी प्रकरण हाताळले आणि ते म्हणाले, अहो भाग्यवान, मुलांच्या आनंदात तुमचा आनंद बघा ना. यश लहान असला म्हणून काय झालं? आम्ही त्याच्यासोबत खूप फोटो काढू, व्हिडिओ बनवू. यश मोठा झाल्यावर तो म्हणेल, हे बघा, मी माझ्या आजी आजोबांसोबत माझ्या वाढदिवसाचा किती आनंद लुटला होता. हे तुला का कळत नाही?
सासऱ्यांचे बोलणे ऐकून कल्पनाचा चेहरा पुन्हा उजळला आणि ती स्वयंपाकघर स्वच्छ करायला गेली. दुपार झाली होती तेव्हा कल्पनाने पावभाजीची ऑर्डर दिली होती. तोपर्यंत महेशही घरी पोहोचणार होता. पावभाजी बघताच कल्पनाची सासू म्हणाली, हे बघ सुनबाई, मी इतकं तेलकट काही खाऊ शकत नाही. असो, आज मला माझं पोट जरा जड वाटतंय. तू एक काम कर, 2 भाकऱ्या माझ्यासाठी बनव आणि त्यासोबत मेथीची भाजी बनव. कल्पनाला आश्चर्य वाटले, कारण आज यशचा वाढदिवस आहे आणि सासूबाईंना साधी भाकरी आणि भाजी खायची आहे. तरीही सासूबाईंची आज्ञा मानून तिने स्वयंपाकघरामध्ये जाऊन पटकन त्यांच्यासाठी ज्वारीच्या 2 भाकऱ्या आणि मेथीची भाजी बनवली आणि गॅस बंद केला. आता तिची सासू जेवणाचे ताट घेऊन हॉलमध्ये बसली आणि हळूच भाकरी खाऊ लागली. तेवढ्यात महेश ऑफिसमधून घरी आला. महेशला आलेलं पाहताच कल्पनाच्या सासूने आपला चेहरा उदास केला आणि भाकरी भाजी खायला सुरुवात केली. महेश त्याच्या आईकडे पाहून आश्चर्याने म्हणाला, आई, आज दुपारी पावभाजीची ऑर्डर दिली होती, अजून तो डिलिव्हरी बॉय आला नाही का? तेव्हा कल्पनाची सासू उदास स्वरात म्हणाल्या, काय सांगू बेटा, माझ्या सुनेने स्वतःसाठी मस्त पावभाजी मागवली आहे आणि मला सकाळची शिळी भाजी आणि भाकरी खायला दिली आहे. बघ बेटा, आज माझ्या नातवाचा वाढदिवस आहे, तरीही मला असे शिळे अन्न खायला देत आहे सुनबाई. आई, तू असं शिळं अन्न का खातेस? महेशने आश्चर्याने विचारले. आणि कल्पनाने सकाळी भाजी कधी बनवली होती? ही शिळी भाजी का ती तुला खायला घालते? कल्पनाची सासू त्यांच्या मुलाकडे खोटी तक्रार करत होत्या, कारण त्यांनीच पावभाजी खाण्यास त्यांच्या सुनेला नकार दिला होता. तेवढ्यात सुहासजी आतून खोलीतून बाहेर आले आणि रागाने म्हणू लागले, सुदैवाने तुम्हाला कधीच शांततेने राहावेसे वाटत नाही, बरोबर आहे ना? तुम्हाला प्रत्येक बाबतीत घरात वाद निर्माण करायचा असतो. आता तुम्ही तुमच्या मुलाला तुमच्या सुनेविरुद्ध भडकवत आहात, पण स्वतःच्या अंतरात्म्यात बघा, त्यात खरंच तुमच्या सुनेचा दोष आहे का?
तेव्हा कल्पनाची सासू त्यांच्या पतीला रागाने म्हणाली, तुम्हाला काय म्हणायचे आहे स्पष्ट बोला. तेव्हा सुहासजी म्हणू लागले, बरेच दिवस झाले मी बघतोय, तुझं मन दिवसेंदिवस खराब होत चाललंय. लोक म्हणतात की म्हातारपणात लोक वेडे होतात, तू पण वेडी झाली आहेस का? इतके दिवस झाले मी तुला पाहतोय, मी तुला समजावून सांगतोय की सुनबाईच्या मागे लागू नकोस, तिला शांततेने जगू दे. ती बिचारी घरचे आणि बाहेरचे काम सांभाळून त्रासलेली आहे आणि आता तू सुद्धा तिला त्रास देण्याची एकही संधी सोडत नाहीस. आज मी माझ्या पत्नीला धडा शिकवण्यासाठी भक्कम पुरावे गोळा केले आहेत. अहो हो, घरातील सदस्यांविरोधात मी असं काही करणार नाही, पण जर माझ्या कुटुंबाच्या निरपराध व्यक्तीवर आरोप केले तर मला ते सहन होणार नाही. आता मला हे सर्व करावे लागेल, असे म्हणत त्यांनी महेश समोर एक व्हिडिओ चालवला. तो व्हिडिओ पाहिल्याबरोबर महेश त्याच्या आईकडे स्तब्धपणे पाहू लागला आणि महेशची आई त्याच्यापासून नजर चोरत होती. इकडे कल्पनाने सुटकेचा निश्वास सोडला की आज तिच्या सासूबाईंचे सत्य स्वतःहून सर्वांसमोर आले आहे. त्या व्हिडिओत स्पष्ट दिसत होते की कल्पनाची सासू स्वतःचा चेहरा विचित्र करून म्हणत होत्या, सुनबाई, माझं पोट बिघडलं आहे, मी तेलकट पदार्थ खाणार नाही. तू माझ्यासाठी 2 भाकरी कर आणि मेथीची भाजी बनव. म्हणूनच कल्पनाला तेव्हा स्वयंपाकघरामध्ये जाऊन त्यांच्यासाठी भाकरी आणि भाजी करावी लागली, नाहीतर आज तिला बाहेरून जेवण मागवायचे होते आणि घरी सर्वांसाठी पार्टी आयोजित करायची होती. असो, आता कल्पनाच्या सासूचे सत्य सर्वांसमोर आले होते. तेव्हा त्या आपल्या मुलालाही भेटू शकल्या नाहीत. महेशही रागाने त्याच्या आईकडे बघत होता. तेव्हा त्याची आई काहीही न बोलता शांतपणे त्यांच्या खोलीत निघून गेल्या. तेवढ्यात सुहासजी खोलीत आले आणि म्हणाले, हे बघ, मला हे अजिबात आवडले नाही, पण आज तू तुझ्या मर्यादेच्या पलीकडे जात होतीस. त्यात सुनबाईची काही चूक नव्हती, तरीही तू तिला तिच्या नवऱ्यासमोर अपमानित करत होतीस. तिला शिव्या घालण्यात तुला काय मजा येते?
मग तू एवढी मोठी चूक करत होतीस तरीही मी गप्प कसं बसू? तू जे काही करतेस ते बघ आणि स्वतःच्या मनाला विचार, तू जे काही करत आहेस ते योग्य होतं का? हे आपल्या भविष्यासाठी चांगलं नाही. समजा आज मी या जगात आहे, उद्या मी हे जग सोडून गेलो आणि तुला काही त्रास सहन करावा लागला, तेव्हा फक्त तुझा मुलगा आणि सूनच तुझी काळजी घेतील, बरोबर आहे ना? आता तुमचा मुलगा तर बहुतेक वेळा कामानिमित्त घराबाहेर राहतो, त्यामुळे तुला जास्त वेळ तुझ्या घरात सुनेसोबतच राहावे लागेल. जर तू तुझ्या मुलाच्या मनात सुनेबद्दल कटुतेचे बीज पेरलेस तर तुझ्या सुनेच्या मनात भविष्यात कधी तुमच्याबद्दल सहानुभूती असू शकेल का? भविष्यात तुला तुझ्या चुका लक्षात येतील, पण तोपर्यंत खूप उशीर झालेला असेल. मग तू एका भूमिकेत असशील, गरजू व्यक्ती. त्यावेळी तुझी सून तुला स्वार्थी आणि अर्थहीन वाटू शकते. तेव्हा आपल्या सुनेला वाटू शकतं की संपूर्ण आयुष्य माझ्या सासूने माझ्यावर अत्याचार केले आणि आता म्हातारपणात मलाच त्यांची सेवा करण्याची वेळ आली आहे. तुला तेव्हा पश्चाताप होईल. आता तू पूर्ण सक्षम आहेस, त्यामुळे आपल्या आयुष्यात सर्व काही ठीक चाललं आहे. परंतु आत्तापासून तू तुझ्या सुनेबरोबर चांगलं वागलीस तर चांगलं होईल. आता तरी सुधर आणि सुनेशी चांगलं वाग. तुला ही एक संधी मिळाली आहे. हे जग एका संधीवर अवलंबून आहे. पण जर घरातील लोकही संधी साधू होऊ लागले तर माणूस कोणावर विश्वास ठेवणार? कल्पनाच्या सासूला त्यांच्या पतीचे बोलणे ऐकून लाज वाटली. खरं तर त्या रागाने खोलीत आल्या होत्या, कारण त्यांच्या नवऱ्याने त्यांचे पितळ उघडे केले होते. पण नवऱ्याने समजावल्यावर त्या भरल्या कंठाने म्हणाल्या, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. आजपासून मी माझ्या सुनेला असा त्रास देणार नाही आणि घरचं वातावरण कधीही बिघडवणार नाही. तेवढ्यात दारावर थाप पडली. त्या दोघांनी मागे वळून पाहिलं तर समोर कल्पना भरलेल्या डोळ्यांनी पावभाजीचे ताट घेऊन उभी होती.
तिच्या मागोमाग महेशही खोलीत आला होता आणि खोडकर यशने जाऊन त्याच्या आजीला मिठी मारली आणि म्हणाला, आजी चल ना, आज माझा वाढदिवस आहे. महेशही बोलला, आई चल ना, ही नाराजी सोड ना, सर्वांनी एकत्र बसून पावभाजी खाऊया. कल्पना सुद्धा म्हणाली, हो आई, तुमच्याशिवाय आमची कुठलीही पार्टी कशी होणार? चला आता तुमचा मूड व्यवस्थित करा, आता जे झालं ते झालं. सुनेचा मोठेपणा बघून कल्पनाच्या सासूबाईंना स्वतःची खूप लाज वाटू लागली. पण आता त्यांनी ठरवले होते की आपल्या वागणुकीत आपण बदल करून आपल्या चुका सुधाराव्या आणि आता घरातील वातावरण चांगले ठेवावे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? जर प्रत्येक सासूने घरात सुनेसोबत मिळून मिसळून राहण्याचा निर्णय घेतला तर कोणत्याही सुनेला तिच्या सासूचा तिरस्कार वाटणार नाही आणि वृद्धाश्रमात कोणाचीही सासू जाणार नाही. मित्रांनो, तुमचे मत कृपया आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद, आभारी आहोत.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.